नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? आज काय व्हिडिओ बनवायला टाईम नाही भेटला. आज ना दाजीची तब्येत ठीक नव्हती माझ्या नवऱ्याची. आज त्यांची तब्येत ठीक नसली ना मग मला व्हिडिओ बनवायला ना म्हणजे मन होत नाही. ते व्यवस्थित असेल ना तर काही वाटत नाही. आज पाच सात दिवस झालं त्यांची तब्येतच ठीक नाही ना. असं होतं महिन्या दोन महिन्यातून मधून मधून त्यांचं चालूच असतं तब्येत. त्यांना लय सांभाळायला लागतं, लय जपायला लागतं. मग किती जरी वेळ असला ना तरी व्हिडिओ बनवायला ना मन नाही होत. तर मला कोणीतरी कमेंट केले की तुम्हाला धाक नाही आहे, तुम्ही व्हिडिओ बनवताना धाक नाही तुम्हाला, तुमची मनमानी चालली. बाबा तुम्ही कोण आहे तर माझी मनमानी चालली हे बोलणार आहे. काही माझ्यासारखे साधे लोक आहेत व्हिडिओ बघणारे आणि चांगलं बोलणारे पण. आणि तुम्ही स्वतःला समजता ना की तू सोशल मीडियावरती काम करते, तू चांगली बाई नाही आहेस, तर कदाचित तुम्ही चांगले नसताना. कारण की चांगला माणूस असेल ना तर तो एखाद्या अनोळखी स्त्रीला असा बोलणारच नाही. चांगलं न वाईट कोणी कसं पण असो, चांगल्या माणसाच्या नजरामध्ये किती खराब बाई असो ती चांगलीच दिसणार. आणि मला असं वाटत नाही की तुम्ही चांगले आहात म्हणून, कारण की काही पण बोलता तुम्ही. चांगला माणूस असं बोलणारच नाही कधी पण. आणि सोशल मीडिया वाईट आहे असं कोण म्हणतं? हां आहे, वाईटाला वाईट पण आहे, पण आपल्यावर आहे. आपण वाईट दिशेने जाय जायचं की चांगल्या दिशेने जायचं हे आपल्या हातात आलं. आपली चुकी असल्याच्या नंतर सोशल मीडिया पण चुकीच काढणार ना आपली. तसं माझी काहीच चुकी नाही, माझे एवढे साधे व्हिडिओ असतात. आणि तुम्हाला सांगू, एक तर मी माझ्या टेन्शन असतं मला एवढं, मी माझी परेशान आहे एवढं, काय सांगायचं कोणाला. मी माझ्या घरामध्ये माझंच मला टेन्शन असतं एवढं. आणि मला तुमच्या ह्या फालतू कमेंटचं रिप्लाय द्यायला नाही आवडत मला. काही लोक मला खूप चांगल्या कमेंट करतात, किती चांगलं बोलतात, व्यवस्थित समजून सांगणार पण, कुठं चुकीचा शब्द बोललेले असले ना तर समजून पण सांगणार. पण तुम्हाला सांगू, तुम्ही हे असं काय बोलता ना, ह्याने काही घरांचे नुकसान झालेले, कितीतरी घरं तुटले गेलेले आहेत. असं घाणेरड्या पद्धतीत कोणाला बोलणं चांगलं नाही हे. पण ते काय तुम्हाला सांगून काय फायदा आहे? एखाद्याला सवय लागलेली असली ना घाण, ती घाणच बोलत राहणार. आणि तुम्हाला सांगू, अक्षरशः मी एवढी टेन्शनमध्ये आहे आता सध्या, कारण की माझ्या नवऱ्याची तब्येत अशीच मधून मधून चांगली नसते त्यांची तब्येत. आज किती वर्षापासून त्यांची तब्येतच ठीक नाही आहे, ते घरातच असते. तर मी त्यांच्या टेन्शनमध्ये एवढे असते आणि त्याच्यातून पण मी माझे आठ नऊ घंटे ड्युटी करून मी संध्याकाळी दहाला अकराला, आताच बघा ना किती वाजले, तर अकरा साडे अकरा वाजले तरी मी व्हिडिओ बनवते. आणि हा हे व्हिडिओ बनवते मग शौक म्हणून व्हिडिओ बनवत नाही की मी समाजाला देखणे दिसावा की मी चांगले दिसावा, त्याच्यामुळे व्हिडिओ बनवत नाही. मी माझं काम करते.
मग तुम्हाला दुसरीकडे व्हिडिओ बन दुसरं काम करता येत नाही का? आठ घंट्याची ड्युटी पूर्ण करून कोण कामाला ठेवणार परत आपल्याला दुसरीकडं? ते काम करून माझ्या रिकाम्या वेळामध्ये हे काम करते. आणि तुम्हाला काय वाटतं, व्हिडिओ बनवणं म्हणजे सोपं आहे? कितीतरी वेळ काढायला लागतो त्याला. हां, मला घरातलं सगळं काम आवरून ते व्हिडिओ बनवायला लागतात, तरी तुम्ही ह्या भाषेचा उपयोग करता. किती घाणेरड्यावाने बोलता. आणि ते काय ते घाणेरड्यावाने का बोलायचं कोणाला? आई वडिलांनी तर चांगली शिकवण दिली असेल ना तुम्हाला, की आई वडिलांनी तुम्हाला वाईट शिकवण दिली असं काही नाही ना. पण त्याच्यामध्ये तुम्ही हे असं बोलता, त्याच्यामध्ये तुमच्या आई वडिलांचं नाव येत आहे ना. काहीतरी बोलायचं कोणाला, काहीतरी अपमान करायचा, कोणाचा संसार उद्ध्वस्त करायचा, असे तुमच्या बावळट कमेंटमुळं असे कितीतरी जणांचे संसार उद्ध्वस्त झाले, तर हे तुमच्या लक्षात येत नाही का? आपण एक कमेंट करून जातो, त्याच्यामागे किती प्रश्न उभा राहतात. आणि ते कमेंट करता तुम्ही एक सहज व्हिडिओ बघून कमेंट करता, तुम्ही पूर्णपणे ऐकत नाही तो व्हिडिओ कशाबद्दल आहे, काय आहे, हे तुम्ही पूर्णपणे ऐकत जा आणि नंतर कमेंट करीत जा तुम्ही काय व्हिडिओ कुठं चुकीचा आहे का म्हणून. कितीतरी संसार धुवायला मिळाले इथं. मग तुमचं म्हणणं काय, कशाला सोशल मीडियावरती यावं, कशाला व्हिडिओ बनवावा? तर एक घर चालतं हे सोशल मीडियावरती कितीतरी जणांचं, ते कामच करतात. पण तुम्ही असे घाणेरडे लोक, तुम्ही नाही माणसाला पुढं जाऊ देणार. आणि मला कधी कधी ना ह्या गोष्टीचं एखाद्या वेळेस असं वाटतं की खरंच एवढे घाणेरड्यावाने बोलत आहेत तर हे सोशल मीडिया सोडलेलीच बरं. पण तिकून पण काय होतं, आपल्याला बघणारं कोण नाही, आपल्याला पोचणारं कोण नाही. तुम्ही कमेंट करून जाणार आणि तुमच्या रागामुळं मी माझा फैसला बदलणार, त्यात नुकसान माझी आहे. खरं आहे की नाही मला सांगा. त्याच्यासाठी हात जोडून विनंती करते की माझे व्हिडिओ कुठं चुकीचे असेल ना तर तुम्ही मला स्पष्टपणे सांगू शकता की ताई हे व्हिडिओ तुमचे चुकीचे आहेत. कुठंतरी आपलं काम रोकटोक करायला मजबूर करू नका कोणाला की हे काम सोडून जावं असं. आणि काही नाही हो त्याच्यामध्ये, कोणची शाबासकी भेटत नाही की त्याच्यामध्ये काही भेटत नाही, त्रास होतो फक्त. तुम्ही हसत हसत कमेंट करता पण ते आम्हाला त्रास किती होतो. आणि माझ्यासारख्या अशा कितीतरी लेडीज आहेत. काहीतरी बोलायचं आपलं उगाच. कधी बघितलेत माझे व्हिडिओ तुम्ही? कोणता व्हिडिओ मेकअप करून बनवला आहे मी? एकदम साधे आणि सिंपल व्हिडिओ असतात आणि ते माझ्या घरातल्या सगळ्याच्या सहमती सहमतीने व्हिडिओ असतात, ते असेच नाही आहे, त्यांना विचारूनच व्हिडिओ बनवते मी. तर असं काहीही बोलू नका तुम्ही.